परराज्यातून शिक्षणासाठी साताऱ्यात आलेल्या युवक युवतीचं गेले दोन वर्ष प्रेम संबंध होते या प्रेमसंबंधामध्ये काही वादविवाद झाल्याच्या कारणावरून प्रियकरानं आपल्या प्रेयसीवरच अनेक आरोप करत तिचे कोणत्या तरी इतर व्यक्तीसोबत अनैतिक संबंध आहेत असा आरोप करत तिला मारहाण करून राहत्या घरातील दुसऱ्या मजल्यावरून ढकलून देऊन तिचा जीव घेतलाय सदरील धक्कादायक घटना करड तालुक्यात घडलेली असून या घटनेमुळं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे कराड पोलिसांनी तात्काळ या घटनेची नोंद घेऊन संबंधित आरोपीला अटक केली आहे याबद्दलचा अधिक तपास कराड पोलीस करत असल्याची माहिती याच्यामध्ये एक मुलगा ज्यांची आधी दोन तीन वर्षापासून एकमेकांची ओळख होती एकमेकांचे चांगले संबंध होते असे हे दोघं मुलगा आणि मुलगी हे परराज्यातले आहे ते आपल्याकडे शिक्षणासाठी आलेले होते शिक्षण घेत असताना ह्यांच्या दोघांमध्ये संबंधांमध्ये काही वाद निर्माण झाले हा जो मुलगा आहे ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली त्या भांडणं सुरू असताना यांच्यामध्ये वाद एवढा चिघडला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला जिथे ते राहत होते त्या ठिकाणी त्या ठिकाणी करून त्यांनी त्याला ढकलून दिला आणि ती पडल्यामुळे नंतर तिचा उपचार घेत असताना तिची मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये आम्ही एकशे अडुसष्ट स्टॉबरी चोवीस या सी आर खाली आम्ही तीनशे दोन प्रमाणे जुना जो आहे त्याच्याप्रमाणे आणि नवीन एकशे तीन बी एन एसप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये त्या मुलीवर जे सगळे जे इन्व्हेस्टिगेशनचे जे काम आहे ते आता सध्या आमचं सुरू आहे त्याचबरोबर घटनास्थळी सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही पुरावा गोळा करतो आहे तो जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे त्याला किरकोळ जखमा आहे त्या त्यांच्या अनुषंगाने त्यात सध्या आम्ही उपचार करून घेतो आहे आणि आरोपीला लवकरात लवकर न्यायालयाच्या समोर हजर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे जेणेकरून ह्या गुन्ह्यामध्ये आणखीन आम्हाला तपास गोळा करता येईल आणि एक भक्कामशी केस आम्हाला न्यायालयाच्यासमोर हजर करता येईल Recondía... Uh...